भारतीय लग्न म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? तो सगळा जल्लोष, ते रंग आणि ते एकामागोमाग एक होणारे विधी. आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त धमाल, रंगीत आणि खरं सांगायचं तर भावनिक सोहळा कोणता असेल, तर तो म्हणजे हळदीचा. पण थांबा, हा विधी फक्त धमाल मस्ती आणि मस्त फोटो काढण्यापुरता नाहीये. नाही नाही, ही एक हजारो वर्षांपासूनची परंपरा आहे आणि याच्या मुळाशी एक खूप खोल अर्थ दडलेला आहे. खरं तर हळदीचा विधी म्हणजे विज्ञान, संस्कृती आणि आनंद यांचा एक, काय म्हणूया, एक सुंदर संगम आहे. पण कसा, हाच तर प्रश्न आहे. चला तर मग आज आपण या सोप्या वाटणाऱ्या विधीच्या आत डोकावून बघूया आणि त्यामागे लपलेला तो सुवर्ण अर्थ शोधून काढूया. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया सगळ्यात स्पष्ट आणि वैज्ञानिक कारणापासून. म्हणजे त्वचेसाठी हळद इतकी महत्त्वाची का मानली जाते, बरोबर? काय आहे यामागे?
याचं सगळं श्रेय जातं हळदीमधल्या एका जादुई घटकाला, त्याचं नाव आहे कर्क्युमिन. आयुर्वेदात तर विचार करा, हळदीला सुवर्ण औषध असं म्हणतात, कारण हे एक नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे जे आपल्या त्वचेसाठी कमालीचं फायदेशीर ठरतं.
आणि गंमत म्हणजे या विधीला आपण एक प्रकारे ancient pre wedding spa treatment असंही म्हणू शकतो. का? कारण हे त्वचेला आतून स्वच्छ करतं, जंतू मारतं, लग्नासाठी तो एक नैसर्गिक चमकदार ग्लो देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाच्या धावपळीत जो स्ट्रेस येतो ना, तो कमी करून शरीराला एकदम शांत करतं. आणि म्हणूनच तर अनेक जण अगदी अनुभवाने सांगतात की अरे यार, हळदीचा ग्लोच वेगळा असतो. ही काही उगाच म्हटलेली गोष्ट नाहीये, ह्यामागे आयुर्वेदाचा एक भक्कम आधार आहे. चला आता त्वचेच्या फायद्यांच्या पलीकडे जाऊया आणि या विधीच्या अधिक खोल म्हणजे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अर्थाकडे वळूया. हळदीचा जो पिवळा रंग आहे ना, त्याची एक दुहेरी शक्ती मानली जाते. एका बाजूला हा रंग सूर्यप्रकाश, नवीन ऊर्जा आणि नवीन आयुष्याच्या सुरुवातीचं प्रतीक आहे, म्हणजे लग्नासाठी अगदी परफेक्ट. तर दुसऱ्या बाजूला असा एक विश्वास आहे की हळद वाईट शक्तींना, निगेटिव्ह एनर्जीला दूर ठेवते, म्हणजे वधूवरांना एक प्रकारचं संरक्षण कवच मिळतं. आणि इतकंच नाही तर हळदीचा संबंध थेट देवी लक्ष्मीशी सुद्धा जोडला जातो. त्यामुळे हा विधी म्हणजे एक प्रकारे भावी आयुष्यात सुखसमृद्धी, चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावं यासाठी मागितलेला एक आशीर्वादच असतो. ओके, आत्तापर्यंत आपण वधूवरांवर होणाऱ्या परिणामांबद्दल बोललो, पण हळदीचा समारंभ काही फक्त त्या दोघांपुरता नसतो, तो तर संपूर्ण कुटुंबाचा आणि मित्रपरिवाराचा असतो. खरं तर हा विधी कमी आणि नात्यांचा एक उत्सव जास्त वाटतो. याच निमित्ताने सगळं कुटुंब, मित्रपरिवार एकत्र येतात. गाणी, हास्यविनोद, एकमेकांची खेचलेली टांग यामुळे लग्नाच्या तयारीचा सगळा ताण कुठल्या कुठे पळून जातो. भावनिक बंध आणखी मजबूत होतात आणि खऱ्या अर्थाने लग्नाच्या धमाल मस्तीला इथूनच सुरुवात होते.
तर आत्तापर्यंत आपण वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि सामाजिक असे तिन्ही पैलू पाहिले.
आता या सगळ्यांना एकत्र जोडून बघूया की हा एक साधा विधी संपूर्ण शुद्धीकरणाची प्रक्रिया कशी बनतो. सर्वात आधी येतं तन, म्हणजे आपलं शरीर. हळदीचे आयुर्वेदिक गुणधर्म त्वचेला शुद्ध करतात आणि तिला एक नैसर्गिक तेज देतात. हे झालं शारीरिक शुद्धीकरण. त्यानंतर येतं मन. या समारंभातला तो आनंद, ते संगीत आणि आपल्या जवळच्या लोकांचा सहवास यामुळे लग्नापूर्वीचा सगळा ताणतणाव दूर होतो आणि मन एकदम प्रसन्न आणि शांत होतं.
आणि शेवटी येतो आत्मा. मिळणारे ते शुभ आशीर्वाद आणि नकारात्मक ऊर्जेपासून मिळणारं संरक्षण हे आत्म्याला शुद्ध आणि सकारात्मक बनवतं. तन, मन आणि आत्मा तिन्ही.
तर सांगायचा मुद्दा हा आहे की हळदीचा समारंभ हा केवळ एक विधी नाहीये, तर तो विवाहाच्या पवित्र प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी तन, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर वधूवरांना तयार करण्याचा एक खूप सुंदर आणि परिपूर्ण भारतीय मार्ग आहे.
आणि ही गोष्ट आपल्याला एक महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जाते. बघा, जर एका इतक्या साध्या वाटणाऱ्या विधीमध्ये इतका खोल अर्थ दडलेला असेल, तर मग आपल्या इतर परंपरा आपल्याला आणखी काय काय सांगू पाहत असतील? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?